येवला येथे कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने भव्य रांगोळी स्पर्धा संपन्न. कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने भाऊबीजनिमित्त भव्य रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये दोनशे ते तीनशे स्पर्धकांनी भाग घेतला होता. विविध प्रकारच्या रांगोळ्या, सांस्कृतिक, धार्मिक, टिपक्याची रांगोळी आदी रांगोळ्या साकारण्यात आल्या होत्या. रांगोळी बघण्यासाठी महिला वर्ग व पुरुष वर्ग यांनी मोठी गर्दी केली होती. डी एस फोर मराठी न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
रस्ता आहे की नाही आपली?
इकडं ते परदेशी.
तिकडे आहे का? आहे तिकडे.
आहे का?
रांगोळीवरून.
पण तरी तो असं व्यवस्थित झालं ना.
सर्वप्रथम येवल्यातील नागरिकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज भाऊबीज आणि भाऊबीज म्हटलं की भावाचं त्या ठिकाणी औक्षण केलं जातं. त्याचप्रमाणे येवला म्हटलं की रांगोळी स्पर्धेच्या नावाने येवला ओळखलं जातं. येवला हे सांस्कृतिक शहर आहे. येवल्याला एक परंपरा आहे आणि येवल्याचा कुठलाही सण हा अतिशय आनंदाने, उत्साहाने साजरा केला जातो. येवल्यासारखी रांगोळी स्पर्धा मला नाही वाटत महाराष्ट्रात तर कुठे होत असेल. इतकी सुंदर रांगोळीची स्पर्धा या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून आयोजित करण्यात येते. गेल्या पाच वर्षापासून कुणाल दराडे फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही ही स्पर्धा आयोजित करत आहोत.
भरभरून प्रतिसाद त्या ठिकाणी मिळतो. तीनशेहून अधिक लोकांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. आणि आज आम्ही आदितीताई पटेल यांच्या दारासमोर काढलेली रांगोळी बघतोय. अप्रतिम, म्हणजे तुम्ही शब्दामध्ये त्याचं ब- उच्चार करू शकत नाही, इतकी सुंदर, म्हणजे माझ्याकडे शब्द कमी पडतील इतकी सुंदर रांगोळी या ठिकाणी काढली, हुबेहूब रांगोळी काढली आहे. आदितीताईला जवळपास आठ तास लागले ती रांगोळी का काढायला. अशा प्रत्येकाने त्याच्या कलेचं प्रदर्शन त्या ठिकाणी केलं आहे आणि सुंदर अशा रांगोळी काढलेल्या आहेत. मी माझ्या कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने सर्व येवल्यातील माझ्या माता भगिनींना, ज्यांनी ज्यांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला आहे त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचं धन्यवाद बी व्यक्त करतो. कारण शेवटी तुम्ही आम्हाला प्रेरणा देता. जितकी लोक जास्त सहभागी होतील त्यां त्यांच्याकडनं आम्हाला एक प्रोत्साहन मिळतं, प्रेरणा मिळते, पुढील काम करणं आम्हाला सोपं होतं. कारण शेवटी सामाजिक काम करत असताना कोणीतरी पाठीवर थाप मारणं गरजेचं असतं आणि म्हणून ते काम येवलेकर नेहमीच करत असतात. आपल्या चॅनलचेही मी त्या ठिकाणी मनापासून आभार मानेल की आपण हे सर्व कव्हरेज करत आहात आणि तुम्ही बघतात की किती सुंदर, मला नाही वाटत महाराष्ट्राच्या कुठल्या कानाकोपऱ्यात अशा स्पर्धा होत असतील, या स्पर्धा येवल्यामध्ये होतात. आणि तुमचेही आम्ही आभार मानतो की तुम्ही असंच प्रोत्साहन देण्याचं काम आम्हाला करत आहात म्हणून. आणि पुन्हा एकदा येवलेकरांचे मनापासून आभार मानतो आणि दीपावलीच्या भाऊबीजेच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.